Well, happy, let's happy.
विना हेल्मेट मोटरसायकल चालवू नये असा संदेश एका चिमुकलीने खेळण्याच्या स्कूटर चालवत दिला आहे. संदेश देणारा हा व्हिडिओ आता मोठ्या प्रमाणात viral होत आहे. गेल्या तीन वर्षात akola जिल्ह्यात विना हेल्मेट मोटरसायकल चालवणाऱ्या एकशे वीस वाहनधारकांचे अपघाती मृत्यू झाले आहेत आणि अनेक लोक गंभीर जखमी झाले आहेत. याचं गांभीर्य पाहता akola पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी पुढील आठवड्यापासून akola जिल्ह्यात हेल्मेट सक्ती केली आहे आणि मोटरसायकल चालकांनी हेल्मेट का वापरावे या संदर्भात चिमुकलीचा जनजागृती करणारा व्हिडिओ आता चांगलाच viral होत आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.